Welcome to Rashmi's Rasoi. आज मी खास हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलामुलींसाठी स्पेशल असं फोडणीचं गोडं वरण आणि भाताची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मुगाच्या डाळीचं गोडं वरण बनवण्यासाठी आपण ही अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आहे. नंतर पाव चमचा हिंग, एक ते दीड चमचा तूप यूज करणार आहोत. राई घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, अगदी थोडंसं गूळ यूज करणार आहोत, अर्धा चमचा जिरं, लसणाच्या पाकळ्या चार ते पाच, कढीपत्त्याची पानं, ह्या मी सुक्या मिरच्या घेतल्यात लालवाल्या. नंतर चवीप्रमाणे मीठ, खवलेलं ओलं खोबरं दोन चमचे, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर यूज करणार आहोत. आणि अगदी मोकळा भात बनवण्यासाठी आपण हे वाडा कोलम घेतलेत एक वाटी भरून. ही मुगाची डाळ आहे ती मी ही अशी स्वच्छ धुवून तीन ते चार पाण्यात भिजत ठेवलेली एक अर्ध्या तासासाठी. तुम्ही पण नक्की ही भिजवूनच वापरा, म्हणजे लवकर शिजली जाते. ही आता एका टोपात आपण काढून घेणार आहोत आणि शिजवून घे घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरला देखील शिजवू शकता, पण मी नॉर्मली मुगाची डाळ पातेल्यातच शिजवून घेते. सर्वात आधी गॅस चालू करून आपण ही डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळीला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवणार आहोत. एका बाजूला आपण डाळ शिजवत ठेवली आहे आणि एका बाजूला भात पण बनवून घेणार आहोत. हे एक वाटी मी वाडा कोलम घेतले, जुना आहे हा, मी ऐश्वर्याचा वाडा कोलम यूज करते. तुम्ही पंचशील किंवा दुसरा कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. हा मी स्वच्छ धुवून घेते तीन ते चार पाण्यात. हे बघा, तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेत. आता एक वाटी तांदूळ होते, त्यामुळे दोन वाटी आपण पाणी यूज करणार आहोत. कोणत्याही वाटीच्या मापाने तुम्ही वापरू शकता तांदूळ. आता हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. भात शिजवताना देखील गॅसची फ्लेम सुरुवातीला हायच ठेवायची आहे, त्याला उकळी येईपर्यंत. आणि मी भातात नॉर्मली मीठ नाही यूज करत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडं मीठ घालू शकता. तुम्ही बघू शकता डाळीला छान उकळी आली आहे. आणि हे बघा, वरती हा जो फेस आलाय ना, हा काढून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, म्हणूनच आपण डाळ नॉर्मली पातेल्यातच शिजवून घेतो, कारण का कुकरमध्ये शिजवली तर हा फेस आपल्याला काढता येत नाही. आता याला उकळी आल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर ही डाळ आपण अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत.
हे बघा, तुम्ही बघू शकता भाताला आपल्या छान उकळी आली आहे. थोडा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून त्याचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण वाट बघायची आहे. हे बघा, भातातलं जवळपास थ्री फोर्थ पाणी कमी झालंय. आता ह्याच्यावर आपण झाकण देऊन हा भात शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे भात शिजवताना. एक पाच ते सहा मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळतो भात आपला अगदी व्यवस्थित शिजलाय. हे बघा, छान मोकळा मोकळा पण झालाय. आता ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत आणि झाकण देऊन असंच ठेवणार आहोत, म्हणजे वाफेवर तो आणखीन छान मऊसूत होईल. तुम्ही बघू शकता भात होईपर्यंत डाळ पण आपली छान एकदम मऊसूत झाली आहे. आता हे खाली उतरवून घेते आणि मग याला आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलेलं, ह्यात आपण एक चमचा एवढंच तूप घेणार आहोत. तुम्ही तेलाची फोडणी देखील देऊ शकता. तूप मेल्ट झालंय, ह्यात आपण पाव चमचा हिंग, नंतर राई आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं. राई जिरं तडतडलं का कढीपत्त्याची पानं फोडणीला घालूया. चेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि मी ह्या सुक्या मिरच्या घेतल्या, त्याचे दोन भाग करते. गॅसची फ्लेम आता मी थोडी हाय करून घेते. फोडणी थोडी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता ह्यात आपण हळद घालणार आहोत, अर्धा चमचा घेतली आहे मी हळद. आणि आता आपण जे शिजवलेलं वरण आहे ते फोडणीला घालणार आहोत. फोडणीला घालताना गॅसची फ्लेम छानशी हाय ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वरणाला छान अशी फोडणी बसली आहे. आता आपल्या गरजेप्रमाणे ह्यात आपण पाणी ॲड करणार आहोत. मी आणखी अर्धा पेला पाणी घेतलाय, कारण का खूप घट्टसर वरण नकोय आपल्याला. हे बघा, अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी ह्या वरणाची हवी आहे. आता हाफ टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो ॲड करूया. खवलेलं ओलं खोबरं, खो खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर यूज करा, नाही यूज केलं तरी चालेल, पण गूळ तुम्ही आवर्जून घाला. एक चमचा एवढा हा गूळ घेतलाय. चवीप्रमाणे मीठ. आता गॅसची फ्लेम हाय ठेवूनच ह्याला छानशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलाय आपल्या ह्या गोड्या वरणाला. एक दोन ते तीन मिनिटासाठी ह्याला आपण छानशी उकळी काढून घेऊया.
हे बघा, आपल्या वरणाला पण छान उकळी आली आहे, टोमॅटो पण व्यवस्थित शिजलाय. आता ह्यात थोडी कोथिंबीर ॲड करूया आपण आणि पुन्हा एकदा वरण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे फोडणीचं गोडं वरण तयार झालंय. आता हे झाकून ठेवते एक दोन मिनिटासाठी आणि गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते, म्हणजे एक छानशी त्याला वाफ येईल. हे बघा, आपलं फोडणीचं गोडं वरण आणि भात अगदी रेडी आहे. आता हे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सर्वात आधी ह्या भाताची आपण मूठ पाडून घेणार आहोत. मी ह्या एका वाटीला थोडं तुपाचा हात लावून घेतलाय. तुम्ही बघू शकता भात मऊ पण झालाय आणि अगदी मोकळा पण आहे, म्हणजे एक एक दाणा मोकळा मोकळा आहे त्याचा. ह्याला छान सेट करून घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणेच मी हे वरण भाताचा व्हिडिओ खास कॉलेजमध्ये असणाऱ्या, हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुला-मुलींसाठी केलाय, कारण का खूप जणांचा मला कमेंट यायचं का काकू नॉर्मल आपलं वरण भाताचा पण व्हिडिओ टाका ना, बाहेरचं खाऊन आम्हाला खूप कंटाळा आलेला असतो, त्यामुळे नॉर्मल वरण भात आम्हाला बनवून खायचं असतं अगदी घरच्यासारखं. आता ही भाताची मूठ पाडून घेऊया आपण. आता या भातावर मी वरण वाढून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं पांढरा शुभ्र आपला भात आणि हे फोडणीचं पिवळं वरण दिसते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे वरण भाताचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी आमच्या पद्धतीचं हे वरण भात घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे वरण भात कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या वरणाचा आणि भाताचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.